नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मसाला छोले आणि पुरी. रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करा, म्हणजे तुम्हाला गावाकडच्या रेसिपी बघायला मिळतील. तर चला बनवायला घेऊ. इथे मी काबुली चना रात्रभर भिजत घातला होता, मस्त असा भिजला गेला आहे. आता हे कुकरमध्ये घालून घेऊ. पाणी घालू आणि थोडं मीठ घालून झाकण लावून आणि आपल्याला 6 ते 7 सिट्या काढून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल घालू. मी खूप सोप्या पद्धतीने मसाला छोले बनवणार आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे, जिरे छान तडतडली की वाटलेला लसूण, अद्रकीचा पेस्ट, बारीक कापलेला कांदा, कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घेऊ. बघा, कांदा थोडा लालसर झाला आहे. टोमॅटो टाकून परतून घेऊ. कांदा टोमॅटो मस्त भाजला गेला. यामध्ये काही मसाले घालूया, जसं की लाल तिखट, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला, हळद, गरम मसाला आणि छोले मसाला घालून मसाले परतून घेऊ. छोले घालून घेऊ. कुकरमध्ये जे पाणी राहिलं होतं तेच मी यामध्ये घातलं, दुसरं पाणी मी घातलं नाही. चवीपुरतं मीठ, वरतून थोडीशी कोथिंबीर घालू आणि थोडं पाणी आटेपर्यंत शिजून घेऊ. बघा, मस्त असे छोले तयार आहेत. आता छोले तर बनवून तयार आहेत, पुरी कोण बनवेल? चला ना मग बनवायला घेऊ. व्हिडिओ खूप मोठी होईल त्यामुळे मी कणिक मळता वेळेस दाखवलं नाही. तसं पण कणिक मळायला सर्वांनाच येतो, त्यामुळे मी नाही दाखवलं नाही. पुरी लाटून घेऊ. पुरी लाटता वेळेस जास्त पातळ अशी लाटायची नाही, थोडी जाड ठेवायची. पातळ लाटली की पुरी फुगणार नाही, त्यामुळे थोडी जाडच ठेवा, मस्त फुगते. बघा, अशा पद्धतीने लाटायची. तेल पण बऱ्यापैकी असं तापलं गेलं. तेलामध्ये पुरी सोडू आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी लालसर होईपर्यंत तळून घेऊ. लालसर तळल्यामुळे पुरी खमंग अशी लागते. बघा, मस्त फुगली. काढून घेऊ. ताटामध्ये छोले, पुरी, त्याचबरोबर कांदा, लिंबू घेतला आहे आणि तुम्ही पण या जेवायला. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.